CHANDUR BAJAR तालुक्यातील सर्वाधिक लोकसंख्येच्या करजगाव ग्रामपंचायत अंतर्गत आयुष्मान आरोग्य मंदिराची भव्य व सुशोभित अशी इमारत उभारण्यात आली. यातून ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य सुविधा उपलब्ध होईल असा उद्देश ठेवण्यात आला. त्या दृष्टीने त्यात विविध सुविधा उपलब्ध करण्यात आल्या. करजगाव येथील ग्रामीण भागातील एकमेव आरोग्य सुविधायुक्त आरोग्य केंद्र असलेल्या आयुष्मान आरोग्य मंदिराचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक वर्षापूर्वी दूरदृश्य प्रणालीद्वारे करून ग्रामीण भागात आरोग्यसेवा बळकटीकरण करण्याचा उद्देश स्पष्ट केला. परंतु करजगावचे सदर आरोग्य मंदिर सध्या शोभेची वस्तू झाल्याचे तेथील अपुऱ्या सेवेतून दिसून येते. प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये तालुक्यातील आधुनिक सुविधा असलेले करजगाव येथील एकमेव प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत अंदाजे सहा कोटी रुपये खर्च करून नव्याने उभारण्यात आली. या आरोग्य केंद्राचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. त्यानंतर या आरोग्य केंद्रात आवश्यक आरोग्य सुविधा उपलब्ध नसल्याने सदर इमारत शोभेची वस्तू झाली आहे. आरोग्य केंद्रातील अव्यवस्थेने जणू कळसच गाठलेला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये बसविण्यात आलेले वॉटर फिल्टर हे सुरुवातीपासूनच बंद आहे. त्यामुळे आरोग्य केंद्रात येणाऱ्या रुग्णांना व असलेल्या कर्मचारी यांना पिण्याच्या थंड पाण्याची व्यवस्था ही स्वतःच करावी लागते. करजगाव येथील आरोग्य केंद्र अंतर्गत करजगाव, भालेवाडी, लाखनवाडी फाटा, लाखनवाडी, खरपी, बोदड, रतनपूर, सायखेडा, सुभानपूर, कारंजा बहिरम, सरफापूर व इतर ठिकाणचे नागरिक हे उपचार घेण्याकरिता येतात.
टाकला मग ऑलरेडी आहे.
या इमारतीमधील रुग्णांच्या प्रतीक्षालयात एकाच ठिकाणी पंख्याची व्यवस्था केली आहे.
जसं पहिलं असं वरून टाकला, मग टाकला, त्यानंतर टाकला.
प्रसूती कक्षात प्रसूतीच्या वेळी अचानक लाईट गेली तर तेथील कर्मचाऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. सध्याच्या परिस्थितीत गावामध्ये लाईट जाण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. जर रात्रीच्या वेळी प्रसूतीच्या वेळात जर लाईट गेली तर इन्व्हर्टरची व्यवस्था नसल्याने प्रसूती कक्षातील आरोग्य कर्मचाऱ्यांना अडचणीच्या काळात बॅटरीच्या उजेडात प्रसूती पार पाडावी लागत असल्याचे नागरिक सांगतात. आरोग्य केंद्रात कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थान उभारण्यात आले असले तरी त्यांना त्यांच्या निवासस्थानी जाण्याकरिता योग्य प्रकारचा रस्ता नाही. त्यामुळे त्यांना जर रात्रीच्या वेळी रुग्ण आरोग्य केंद्रात आला तर निवासस्थानापासून आरोग्य केंद्रात येण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. केंद्र परिसरात पुरेशा प्रकाश व्यवस्थेचा अभाव, रुग्णवाहिका उभी करण्यासाठी योग्य व्यवस्थेचा अभाव अशा अनेक समस्यांनी आरोग्य मंदिर ग्रासले आहे. आरोग्य केंद्र सकाळ दुपार असे दोन्ही वेळेस सुरू असते, परंतु येथे येणाऱ्या रुग्णांना व सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात मोठ्या प्रमाणात असलेल्या असुविधेची आजपर्यंत कोणत्याच वरिष्ठ अधिकाऱ्याने गांभीर्याने दखल घेतली नाही, याबद्दल आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत तालुका आरोग्य अधिकारी उज्ज्वला डकरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता नेहमीप्रमाणे त्यांचा फोन करून प्रतिसाद देत नाही, पुन्हा प्रयत्न करा असे उत्तर मिळाले. त्या मॅडम मुख्यालयी राहत नसून कार्यालयातही दिसत नाहीत हे विशेष.
आरोग्य केंद्रात असलेले वॉटर कूलर उद्घाटनाच्या वेळी बसविण्यात आले होते, ते बंद पडले आहे. येणाऱ्या रुग्णांकरिता पाण्याची कॅनमधून थंड पाणी देण्याची सोय करण्यात आली आहे. इन्व्हर्टरचा प्रस्ताव तयार झाला. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांची सही व्हायची आहे. कर्मचारी निवासस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम कंत्राटदाराने पूर्ण केले नाही.